सोपं जाणार आहे.
भारत निवडणूक आयोगानं काल नवी दिल्लीत देशव्यापी एस I R म्हणजे सखोल मतदार यादी फेरतपासणी मोहिमेच्या तयारीचं मूल्यमापन करण्यासाठी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची परिषद आयोजित केली होती. या परिषदेचं उद्घाटन मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या हस्ते झालं. यावेळी निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखबीर सिंह संधू आणि डॉक्टर विवेक जोशी उपस्थित होते. आयोगानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयांच्या एस I R तयारीचं सविस्तर परीक्षण केलं. या परिषदेत बिहारच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांचे अनुभव, धोरणं, अडचणी आणि सर्वोत्तम पद्धती याविषयी सादरीकरण केलं, जेणेकरून इतर राज्यांना त्याचा उपयोग होऊ शकेल. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातील मतदारसंख्या, शेवटच्या एस I आरची पात्रता दिनांक तसंच मतदार यादीतील माहिती सादर केली. त्याचप्रमाणे विद्यमान मतदारांची शेवटच्या एस I आरमधील मतदारांशी जुळवणी कितपत झाली आहे याची माहिती देण्यात आली. प्रत्येक मतदान केंद्रावर जास्तीत जास्त बाराशे मतदार असावेत यासाठी मतदार केंद्रांच्या सुसूत्रीकरणाचा आढावा घेण्यात आला. मतदार यादीत कोणताही पात्र नागरिक वगळला जाणार नाही आणि अपात्र नागरिकाचा समावेश होणार नाही यासाठी आवश्यक कागदपत्रांची शिफारसही मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी केली. या कागदपत्रांच्या सादरीकरणात नागरिकांना सोयीचं व्हावं यावर विशेष भर देण्यात आला आहे. सागरी व्यापार आणि